नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे त्र्याऐंशीव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे ग्वाही. ग्वाही. धर्मांध दंगलीने आहे दिलीच ग्वाही, धर्मांध दंगलीने आहे दिलीच ग्वाही, असते अनेक वेळा निर्लज्ज शांतताही. धर्मांध दंगलीने आहे दिलीच ग्वाही, असते अनेक वेळा निर्लज्ज शांतताही. ती बोलली अखेरी कानात काळजीने, ती बोलली अखेरी कानात काळजीने, जे वाटते तुला ते माझ्या मनात नाही. ती बोलली अखेरी कानात काळजीने, जे वाटते तुला ते माझ्या मनात नाही. हा आरसा अनोखा दिसतो मला जरासा, हा आरखा आरसा अनोखा दिसतो मला जरासा, अनभिज्ञ होत आहे माझाच मी मलाही. हा आरसा अनोखा दिसतो आहे दिसतो मला जरासा, अनभिज्ञ होत आहे माझाच मी मलाही. मी पाठ टेकताना होते चितेस म्हटले, मी मी पाठ टेकताना होते चितेस म्हटले, इतके तुला पुरे की देऊ अजून काही. मी पाठ टेकताना होते चितेस म्हटले, इतके तुला पुरे की देऊ अजून काही. माझे मला कळेना चकवा असा कसा हा, माझे मला कळेना चकवा असा कसा हा, एकत्र येत गेल्या माझ्या दिशाच दाही. माझे मला कळेना चकवा असा कसा हा, एकत्र येत गेल्या माझ्या दिशाच दाही. स्वीकारले मनाशी मी सत्य शांततेने, स्वीकारले मनाशी मी सत्य शांततेने, अंधुक होत जातो काळासवे ठसाही. स्वीकारले मनाशी मी सत्य शांततेने, अंधुक होत जातो काळासवे ठसाही. मेंदू अनेक कामे करवून घेत असतो, मेंदू अनेक कामे करवून घेत असतो, मशगूल मी तरीही गझलेत बारमाही. मेंदू अनेक कामे करवून घेत असतो, मशगूल मी तरीही गझलेत बारमाही. दररोज मी मनाला आलो बजावताना, दररोज मी मनाला आलो बजावताना, जाईल काळ हाही बदलेलही हवाही.
दररोज मी मनाला आलो बजावताना, जाईल काळ हाही बदलेल ही हवाही. वाकून संसदेला केला प्रणाम होता, वाकून संसदेला केला प्रणाम होता, त्यांच्या मनात होती पक्की हुकुमशाही. वाकून संसदेला केला प्रणाम होता, त्यांच्या मनात आहे पक्की हुकुमशाही. सत्तेशिवाय त्यांना कसलाच धर्म नाही, सत्तेशिवाय त्यांना कसलाच धर्म नाही. निर्लज्ज हाव त्यांची ना लाजते जराही, सत्तेशिवाय त्यांना कसलाच धर्म नाही. निर्लज्ज हाव त्यांची ना लाजते जराही. ठरले परिस्थितीवर थोडे हसावयाचे, ठरले परिस्थितीवर थोडे हसावयाचे, गला गालांकडे निघाल्या ओलावता कडाही. ठरले परिस्थितीवर होते हसावयाचे, गालांकडे निघाल्या ओलावता कडाही. धर्मांध दंगलीने आहे दिलीच ग्वाही, असते अनेक वेळा निर्लज्ज शांतताही, असते अनेक वेळा निर्लज्ज शांतताही. धन्यवाद.